मित्रांनो, एक आपल्याला बॅनर बघायला भेटलेला होता, जिगर वर्सेस बलमा, आणि नक्कीच जिगरच्या सोबत आपल्याला पबजी पलताना बघायला भेटला. एक सुंदर असा स्पीड लागला गाडीला आणि नक्कीच पबजी जगभरामध्ये जसं पसरते आपली पबजी, तशीच महाराष्ट्रामध्ये आपला मुंबई बिंजोडमध्ये एक नंबर सध्या पलते आपल्याला पबजी. दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, परिचय द्या ना तुमचा.
माझं नाव दिनेश मानेरकर. पबजी आपलाच बैल आहे.
दादा, पबजीचं म्हणजे कोणकोणते मॅनेजमेंट तुमच्याकडे असतात? काय काय तुम्ही पबजीची सेवा करता बोला किंवा पैऱ्या वैऱ्याचं काय काय करता तुम्ही?
पबजीचा पेरा तो मकून शेठ ठोंबरे खोनीगाव त्यांच्याकडेच बैल असतो आणि बैल त्यांचाच आहे असं समजा.
हा.
काही एवढी हरकत नाही काही बोलायचं, त्यांचाच बैल आहे, तेच सगळं करतात. फक्त आमचा काम एकच, सकाळी उठायचा, ज्या रोज अड्डा असेल गाडीत बसायचा आणि अड्ड्या द्यायचा. अड्ड्या झाल्यावर आपल्याला समजतं की पबजीच्या ज्या गाडीला आम्ही त्यांना विचारत पण नाही, कारण पूर्ण सर्वस्व अधिकार त्यांचा आहे आणि तो त्यांनाच हक्क दिलेला आहे आम्ही.
दादा, एवढा विश्वास किंवा एवढं घट्ट मैत्रीचं नातं कुठेतरी बैलगाडा क्षेत्रामध्ये खूप काही शिकून जातं. कसं वाटतं, म्हणजे हा बैलगाडा क्षेत्र नसून कुठे ना कुठेतरी मैत्रीचा क्षेत्र आहे. आपण येतोय मैदानामध्ये, मैत्रीपूर्ण लढती करतोय, गुलाल उधळतोय आणि एकमेकांसाठी एवढं सगळं जीव लावतोय. काय सांगाल?
काय नाही, शर्ती सर्व मैत्रीपूर्ण झाले पाहिजे, एकेमेकावर जीव लावला पाहिजे. काय ठसांच्या शर्ती व्हायला पहिले व्हायच्या ठसांच्या शर्ती, आता असं नाही व्हायला पाहिजे. पण काही लोक ठसांच्या शर्ती करतात. समजा पबजीला हरवला, फटाक्या वाजवणार, गावातून मिरवणूक करणार. 4 वर्ष बैल बिंजोर पडता एक फटाकडी काय चुचुंगरी पण वाजवली नाही आम्ही. फटाके तो सोडून द्या, आमचा खेळ जसा हरलो घरी, जितलो अड्ड्यात, जल्लोष बिलकुल नाही. फक्त हा बैल करतो हो. काय नुसतं फटाक्या वाजवा, मिरवणूक करा. गेल्या वर्षी तर काही लोकांनी बँड लावले, पबजीला हरवले बँड, त्यांना पण आम्ही दाखवून दिलं गेल्या वर्षी लगेच. आमचं काम कसं असतं, आम्ही लगेच, आम्ही जास्त टाइम नाही ठेवत, लगेचच्या लगेच.
दादा, तुमचं व्यक्तिमत्व मला तरी वाटतं रोखटोक आहे, जे असेल ते सरळ कॅमेऱ्यासमोर.
आणि तुम्हाला मी एक विशिष्ट मुद्दा सांगतो, एवढा मोठा नंदी आहे, 4 वर्ष सलग बिंजोरमध्ये पळतो, आम्हाला पेरा नाही हो. काही लोक बोलतात, व्हिडिओ मागतात आमच्याकडून, अहो असं नाही करायला पाहिजे. ठीक आहे, हा बिंजोरच्या बैलाचा जर तुम्ही नंदीचा व्हिडिओ मागता, ती साधी बैल आहे, तर यांना कोण पेरे देणार? असं नाही व्हायला पाहिजे हो. ठीक आहे, तुम्ही नंदी देऊ नका आम्हाला, पण आम्हाला एवढं टोचू पण नका. आज त्यांनी दाखवून दिला, असं नाही व्हायला पाहिजे. रोखठोक म्हणजे आपला बोलणं कधी पण रोखठोक असतो.
बरोबर.
काय एवढ्या मोठ्या नंदीच्या व्हिडिओ मागता का? आमची पण काही इज्जत आहे. एक माणसाने अशीच आमच्यावर व्हिडिओ मागला, त्याला बैल नाही दिला आम्ही, सांगितलं नाही पेरावणार आपला.
100%.
उसा गेल्या उसाडण्याच्या अड्ड्यात नाही दिला बैल. ठीक आहे, बैल घरी बसला तरी चालेल. मकुम भाऊजी सांगा, बैल घरी बसला तरी पण अशा लोकांना बैल नाही द्यायचा, त्यांचा घ्यायचा नाही आणि त्यांना आपण द्यायचा नाही.
दादा, आपण कुठेतरी बघा प्रत्येकाला देता. आता मला तर वाटतं राणा बघा दुखापतीमधून उठला, लगेच त्याला बैल दिला. कोणी पैरा देताना विचार करतात, पण मला तर वाटतं पबजी असं आहे का ज्याने कोणी विचारला ना बैल चांगला पळत होता किंवा पलते, लगेच पैरा देऊन टाका.
अहो, राणावाल्याने जितू शेटला फोन केला होता, आम्ही विचारलं बी नाही, डायरेक्ट बैल दिला. अहो जाऊ द्या, हारजीत होत राहते हो, पण असा नसतो, मैत्री मैत्री असतो. गेल्या वर्षी 9 गाड्या केल्या पबजी राणानी. ठीक आहे, एक गाडी हारली, काय होतो, काहीच होत नाही हारून. हारली, आम्ही सरळ घरी आलो, राणावाले पण गेले घरी, आम्ही पण आलो घरी. ठीक आहे, तो चांगला पल्लो पल्लो या नसो पल्लो, आम्ही एक त्याची रेसल पण नाही मागितली, काय नाही. पण आमच्याकडून लोक रेसल मागे फेऱ्याच्या गाड्या कुठली आणि पल्ला काय पल्ला असे विचारतात, असं नाही व्हायला पाहिजे.
दादा, आवऱ्या गाड्या बघल्या पबजीच्या, स्पीड पण एकदम चांगला आहे आणि पलतं पण एक नंबर मध्ये आणि काय सांगावं तेवढं कमीच त्याच्याबद्दल. पबजी आज एवढं नाव करतंय, कसं काय मनाला म्हणजे एक आनंद होत असतं जेव्हा पबजी पलत असते, एवढी सगळी प्रेक्षक बोला किंवा तिथे खालती पण तुम्ही सुट्टीला बघत असाल, चर्चा होत असेल, चला पबजी डावी साईड माझी, डावी साईड माझी, काय आनंद असतो तो?
काय नाही आनंद. एक पबजी गेम होती, तिने एक पूर्ण भारतात धमाका केला आणि हा एक पबजी असा आहे की त्याने आता आपल्या पूर्ण या महाराष्ट्रात धमाका केले. पबजी एकच आहे आणि एकच नावात बोलतो.
100%.
पबजीचे एवढे फॅन झालेत, काय सांगू तुम्हाला, काय बोलून सुख नाही.
100%.
हा एक ती गेम होती, त्याचे तेवढे फॅन होते तेवढे त्या गेम गेम बंद झाल्यानंतर आता याचे लोक फॅन झाले. पबजी बोलल्यानंतर एकच नाव, जितू शेठ माणके एलकुंदे, मक्कू शेठ टोमरे कोणीगाव, याच नावाने पबजी, याच नावाने आता बोलतो.
100%. नक्कीच दादा, जास्त काय वेळ नाही घेणार आहे तुमचा. बघा, आज मुंबई बिनजोडचा क्षेत्र आहे, इथं कुठं ना कुठं तरी मैत्रीपूर्ण आपण लढती पण करता आणि अगोदरच्या सारखे म्हणजे शर्ती पण नाही होत आणि वादावाद पण कुठंतरी, मग अशाने तुम्ही कुठं ना कुठंतरी मैत्री पण दाखवता किंवा जल्लोष कमी करता, याचा मागचा हेतू काय आहे नक्की? का म्हणजे आपण असा कमी जल्लोष करून म्हणजे समोरच्याला हिनवलं नाही पाहिजे?
अहो ठीक आहे, आज आम्ही जल्लोष केला, ठीक आहे, आम्ही ती गाडी मारली, आज आम्ही फटाकड्या बाजू हे ब्रॉस बँड लावू, हे लावू, ते लावू, असं नाही व्हायला पाहिजे हो. काय जल्लोष? आजपासून का क्षेत्र बंद झाला का? आजपासून जून महिना बाकी आहे, आम्ही पण आता भारणार आहे, लोक पण जिंकणार आहेत, लोकांना आम्ही हरवणार आहे, ते आम्हाला हरवणार आहे, मग त्यांनी पण असंच केलं पाहिजे, असं नाही व्हायला पाहिजे.
100%.
आजचा दिवस, आज रात गई बात गई, आजचा दिवस इथून क्लोज करा, पुन्हा बघू पुढच्या अड्ड्यात, नेक्स्ट अड्ड्यात. असं नाही व्हायला पाहिजे बँड लावा, हे लावा, ते लावा, असं नाही व्हायला पाहिजे. शर्ती सर्व मैत्रीपूर्णच व्हायला पाहिजे, असे माझी तर इच्छा आहे.
100%. दादा, शेवटचाच प्रश्न घेतो, छोटासाच आहे. बघा, या क्षेत्रामध्ये बरंच काय काय शिकून गेलं, बरेचसे मित्र आले किंवा बरेचसे पैरेकरांचे म्हणजे जवळीक वाढत गेली. एक हार झाल्याच्या नंतर म्हणजे तुमच्या मनाला कसं काय तुम्ही म्हणजे मुलांना बोला सांभाळता किंवा बैलामध्ये काय तुम्ही चेंजेस बघता? कारण का बघा, जिंकल्याच्या नंतर सगळेच जण आनंदी असतात हो, एक आनंद पण साजरा करता, पण हार झाल्याच्या नंतर कुठं ना कुठेतरी मनाला सावरायचं असतं, पोरांना आधार द्यायचा असतं, बैलाकडे बघायचं असतं. असं नाही का हारला म्हणून दिला टेम्पो टाकून 2-4 दिवसानंतर बघितला, त्याला पण आपल्या पोराप्रमाणे जीव लावायचा असतं, तेव्हा तो पुढच्या मैदानात चांगला स्पीड लावेल.
हार आज आमची हार झाली ना, आम्ही आजच्या दिवसात असं सोचतो की आज हार झाली, पुढच्या 3 दिवसात आपण कसा जिंकायचा, यो आमचा पूर्ण प्लॅनिंग पोरांचा की ठीक आहे, हा बैल आपल्या बैलाला नाही पुरला, याच्यापेक्षा भारी बैल टाकून दुसरी आपण चांगली चांगली गाडी करू. हा आमचा प्लॅनिंग असतो पोरांचा, सगळ्या पोरांचा. आजच्या आजच प्लॅनिंग करायचा, लगेच फोनवर ग्रुपवर, बाबा ठीक आहे आज दुसरा पेरा करू पुढच्या अड्ड्यात, नेक्स्ट टाइम दुसरा बैल पळू आणि जिंकू. हा आमचा हार झाल्यावर हा आमचा पूर्ण हे असतं.
दादा, तुम्हाला खूप सारे शुभेच्छा. पबजी जसं नाव करतोय तसंच कायम करू दे आणि येणाऱ्या काळामध्ये आणखी पबजी महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतभर प्रसिद्ध व्हावू द्या अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, नाव सांगा ना आपलं.
माझं नाव मयूर चौधरी.
मयूर दादा, काय सांगाल, आज एक चांगली गाडी पळाली जिगर आणि पबजीची आणि सुंदर असा स्पीड लागला, मस्त अंतरात गाडी झाली, काय सांगाल?
नक्कीच आज खूप छान गाडी पळाली जिगर आणि पबजीची.
आणि खास करून म्हणजे बैलाची मालकीन मेघाताई मुकुंद शेठ ठोंबरे खोनीगाव त्यांचा वाढदिवस आहे आज. त्यांच्या वाढदिवसासाठी आजचा गिफ्ट पबजीने दिला मालकीन बाईला.
ओके. नक्कीच एक एक गिफ्ट आपला कुठेतरी चुकला होता, पण नक्कीच पबजीने आज देऊन टाकला. नक्कीच आपला हुकमी एक्का म्हणजे मुकुंद शेठ त्यांचीच मालकीन त्याच्यासाठी आज चांगला गिफ्ट दिलाय. आजचा गुलाल किती इम्पॉर्टंट होता?
आजचा गुलाल म्हणजे भरपूर इम्पॉर्टंट, म्हणजे भरपूर इम्पॉर्टंट होता.
हम्म.
कारण मागं आपली गाडी पळालेली मथुर आणि पबजी, तेव्हा बलमा आणि रुद्राने गाडी मारलेली, त्यांनी जाम जल्लोष केला, पण आपण नाही करणार, पण आज वाघाने करून दाखवला.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
कारण आज त्याचा मोठा भाऊ मथुरला वाघाने घेतला.
नक्कीच आता एक म्हणू शकता आपल्याला एक प्रेक्षणीय बिनजोड बघायला भेटली, मैत्रीपूर्ण ही लढत होती. आणि दादा, मैत्रीपूर्ण लढतीमध्ये एक तुम्ही कुठेतरी मैत्रीचं प्रतीक दाखवता. समोरच्याने भले त्या टायमाला जल्लोष केला होता तुमच्या हिशोबाने हा का, पण आज तुम्ही एकदम शांतपणे एकदम आरामात आपला गुलाल करून इथपर्यंत आज एक चांगला जल्लोष करता. कुठे ना कुठे तुमच्याकडनं पण शिकण्यासारखं आहे. समोरच्याने जरी केला असेल तरी आपण नाही करायचं. काय सांगाल, या बैलगाडा क्षेत्रामध्ये हेच कुठेतरी एक छोटा भाऊ म्हणून किंवा मोठा भाऊ म्हणून आपण पण कुठेतरी एक शांत राहायला पाहिजे.
नक्कीच आम्ही आज सलग 4 वर्ष बिंजोडमध्ये खेळतोय. आजपर्यंत 4 वर्ष बिंजोडमध्ये एक नंबरमध्ये खेळतोय, एवढ्या गाड्या केल्या, पण आजपर्यंत कधीच आम्ही जल्लोष केला नाही.
हम्म.
आम्ही सर्व मैत्रीपूर्ण शर्यत खेळतोय, पैऱ्यात पलतोय, शर्यत खेळतोय, पण आजपर्यंत आम्ही कधीच जल्लोष नाही केला.
हम्म.
समोरचे करतात त्यांना करू द्या.
हम्म, हम्म, हम्म.
आम्ही आजपर्यंत कधीच पबजीच्या शर्ती एवढ्या झाल्यात का कोण विचार नाही करणार. 4 वर्ष सलग बिंजोडमध्ये एक नंबरमध्ये बैल पळतो, पण आजपर्यंत आम्ही कधीच जल्लोष नाही केला.
हम्म.
असं कोण सांगणार पण नाही का पबजीवाल्यांनी जल्लोष केला म्हणून.
बरोबर आहे दादा, कुठे ना कुठेतरी आपण बघतोय 2-3 वर्ष झालं कंटिन्यू आपण एक नंबर मधल्या टॉपच्या शर्यती करताय. पहिलं पण आपल्याला चांगले चांगले चालून येतात, भले हार हो जितो. बघा मी तर बघतो आता 2 वर्ष कंटिन्यू आपला गुलालामध्ये असतं पबजी. पायऱ्यासाठी कुठंच आपल्याला म्हणजे आपल्याला कमी जास्त बघायला नाही भेटत. काय सांगाल?
नाही, आता आपल्याकडनं कोणी बैल मागितला आपण नाही नाही बोलत कोणाला.
हम्म.
आम्ही फोन केल्यावर लोक नाही बोलतात, व्हिडिओ आहे का हे ते, त्यांना माहीत नसेल त्यांना सांगतो तुम्ही जरा ना मागे जा, पबजीचा इतिहास काढा, तेव्हा समजाल पबजी काय आहे ते. पण आम्ही असं कसं कधी कोणाला नाही बोलत नाही बैलाला. कोणी फोन केला पायरा झालेला असेल तर सांगतो का बाबा पायरा झाले, नसेल तर आपण सांगतो स्वतःहून हा भाऊ या आपण गाडी पळू.
हम्म. दादा, एवढा मोठा नंदी असून पण तुम्हाला पण पैऱ्याला प्रॉब्लेम येतात?
हा येतात ना असे भरपूर जण. आता भरपूर जण नवीन नवीन गाडा मालक आले, त्यांना आता वाटतं का पबजी पळतो का नाही हे ते.
हम्म.
आपण फोन केल्यावर सांगतात व्हिडिओ आहे का कसा पळतो, पण आपण आजपर्यंत कधीच कोणाला असं बोललो नाही.
हम्म. प्रत्येक मैदानात पलतं व्हिडिओ नाही मागायला पाहिजे नाही का?
हा त्या समजायला पाहिजे समोरच्यांनी पण का वस्तू काय आहे ते.
हो ते झालं
आज एक नंबर मध्ये 3 वर्ष 4 वर्ष झाले एक नंबर मध्ये पळतोय.
100%. दादा आज पैरामध्ये
शत्रुघ्न म्हात्रे, भालगाव यांचा जिगर.
ओके ओके, जिगर होता. जिगरची आणि पबजीची गाडी पण मस्त जुलूम पडली, काय सांगाल?
हो नक्कीच, त्यांची म्हणजे जिगरची आणि बलमाची एक एक बैल सांगून गाडी जमलेली, आपला बैल लपून होता.
ओके दादा, बघा जेव्हा शर्यत सुटते ना तेव्हा कुठं ना कुठं जी बिनजोडची मोठी गाडी असते ना त्याला कुठेतरी प्रथम प्राधान्य पण दिलं जातं किंवा पब्लिकचं एक आकर्षण असतं. जसा गाडी सुटली ना तिथपासून ओरडत होतं तर शेवटी सुतापर्यंत कंटिन्यू तो ओरडा, कुठं ना कुठेतरी एक मन भरून येतं बघा, कारण का आपण एवढी मोठी गाडी गेलता, एवढी सगळी लोक आपल्याला बघत असतात, तुम्ही असू द्या किंवा आपले सवंगडी असू द्या, कुठे त्यांना पण एक त्यांच्या छाती उंचावतं, मन एकदम मोठं होतं. काय सांगाल, कसं वाटतं तेव्हा?
नक्कीच, आता युट्यूबर झाले किंवा पब्लिक, त्याचे जेवढे फॅन्स आहेत ते सारखं विचारत असतात पबजी गाडी कधी सुटेल, कधी सुटेल, आणि सुटल्यावर ते डायरेक्ट बोलतात आता निघला पबजी पबजी करत असतात. आणि त्याच्या फॅन्स लोकांचा त्याच्यावर प्रेम आहे आणि तो त्यांना कधी नाराज नाही करत.
100%, 100%, 100.